नमस्कार, मी लीना. आजपासून आपण सुरू करतोय नवरात्र सिरीज. या नवरात्र सिरीजमध्ये काही उपासाचे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. पण जरी ते उपासाचे असले तरी ते एरवी पण खूप हेल्दी आहेत. म्हणजे जे डाएट कॉन्शियस लोकं आहेत त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असे हे पदार्थ आहेत. नक्की बघा Leena's Sugrankatta आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघूया आजची रेसिपी काय येते. तर आजची आपली रेसिपी आहे मखाणा स्मूदी. बघूया त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मखाणे. हे असे मखाणे बाजारामध्ये विकत मिळतात. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे मी पंपकिन सीड्स, हे आहेत सनफ्लॉवर सीड्स, ही आहे कोको पावडर. हे मी दहा बदाम रात्री भिजत घातले होते आणि आता फक्त त्याची सालं काढून ठेवली आहेत. दोन ते तीन खजूर घेतलेले आहेत ज्याच्या बिया काढून ठेवलेल्या आहेत. एक वाटी दही आहे. आपल्याला साधारण एक दीड टेबलस्पून मध लागणार आहे आणि एक छोटं केळं. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पंपकिन सीड्स आहेत, हे पण बाजारामध्ये सहज अवेलेबल आहेत. हे पण आपल्याला थोडेसे अगदी मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यातच हे सनफ्लॉवर सीड्स पण घालते आणि हे आपल्याला मिनिटभर दोन्ही भाजून घ्यायचे. एक वाटी दही घेतलेलं आहे ते घालते. हे जे मखाणे आपण भाजून घेतले होते ते, त्याचबरोबर हे जे दोन्ही सीड्स म्हणजे पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स भाजून घेतल्या होत्या त्या पण घालते. खजूर आठवणीने खजुराच्या बिया काढून घ्या आणि खजूर जर तुमचा खूप ड्राय असेल किंवा घट्ट असेल तर थोडा वेळ गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि मग बाहेर काढा. तेवढाही वेळ नसेल तर एखाद्या काचेच्या डिशमध्ये खजूर घ्या. मायक्रोवेव्ह असेल तुमच्याकडे तर वीस ते तीस सेकंदासाठी मायक्रोवेव्ह करा, म्हणजे तो मऊ होईल.
बदाम घालतोय आपण. त्याच्यानंतर फ्लेवरसाठी मी इथे कोको पावडर घेतलेली आहे. साधारण दीड टेबलस्पून आपल्याला मध घालायचा आहे. मध थोडंसं कमी जास्त चालेल तुमच्या आवडीनुसार. आणि सगळ्यात शेवटी केळं, मी इथे छोटं वेलची केळं घेतलेलं आहे. तुम्ही साधं केळं घेतलं नेहमीची जी बाजारात मिळतात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे सगळं मिळून येण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहे मी. आणि आता हे फिरवून घेऊ आपण. आपली मस्त मखाणा स्मूदी तयार आहे, काढून घेऊया आपण. मस्त हेल्दी रेसिपी आहे. कुठल्याही वयातील लोकांना, म्हणजे अगदी लहान मुलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत कोणीही हे घेऊ शकतं. प्लस मी मगाशी म्हटलं तसं हेल्थ कॉन्शियस जी लोकं असतील त्यांच्यासाठी रेग्युलर ब्रेकफास्टच्या ऐवजी ही अशी स्मूदी तुम्ही करून घेऊ शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि मगाशी मी म्हटलंच आहे, लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि नवरात्री स्पेशल रेसिपी बघायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.